हिंगोलीच्या चिंतामणी गणपतीसाठी बाहेर गावातून आणि इतर दिवसात लोक येत असतात आपल्या ठिकाणी. तसेच दगडूशेठ आहे, दगडूशेठ तुम्ही अनेक वर्षापासून इथं अन्नदान करता, आपण काय सांगाल?
प्रथम चरणी चिंतामणी गणपती बाप्पाला मी नतमस्तक होतो, चरणवंदन करतो, प्रणाम करतो. आणि हिंगोलीमध्ये हा चिंतामणी गणपतीच्या मोदकचा जे मान आहे ते वर्षानुवर्षापासून चालत आलेलं आहे. जवळपास 1 लाखाच्या वर बाहेर गावाचे दर्शनार्थी इथं येत असतात. मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, गुजरात असेल, महाराष्ट्राचे ग्रामीण विभागातूनही असो, महाराष्ट्राच्या मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीज असतील, नागपूर असतील, नगर असतील, औरंगाबाद असेल, सोलापूर, कोल्हापूर, पुण्यापर्यंत लोक इथे त्या माणसाच्या मोदकासाठी येत असतात. आणि आजच्या दिवस त्यांच्यासाठी विशेष असतो. ज्यांनी ते मानाचा मोदक घेऊन गेलं त्याची इच्छा पूर्ण होते, असं या गणपतीचा मान आहे. ते सर्व चिंता हरणारा गणपती आहे. म्हणून हे बाहेर गावाचे येणारे लोक त्यांची सोय व्हायला पाहिजे, सगळ्यांना सगळं व्हायला पाहिजे. म्हणून हिंगोलीचे काही नाही तर प्रत्येक घरामध्ये काही ना काही या येणाऱ्या भाविकांसाठी प्रयत्न करत असतात. त्यांच्यासाठी सेवेमध्ये आम्ही सगळे उपलब्ध असतो. आम्हीच नव्हे तर गल्ली गल्लीमध्ये लेडीज पण स्वतःचे दार उघडून ते स्वच्छतागृहाची अडचण असेल की काही अडचण असेल, अशा सर्व मिळून हिंगोली वासी कोणत्याही धर्माच्या जातीचा असं काहीच भेदभाव नाही. येणाऱ्या भाविकांसाठी सर्वांसाठी आमचे सेवादार उघडे असतात. हेच म्हणतो, मागच्या 10 वर्षापासून हे मनसा मोटर मार्फत राजू शेठ अग्रवाल आहेत. हे प्रत्येक 10 वर्षापासून हे खिचडी, भजिये असं म्हणजे जे आहे, आणि सकाळी 4-5 वाजता सुरू होते सगळीकडे, असं नाही की यांनी सगळ्यांचे होते. सकाळी 4-5 वाजतापासून सुरू होते, संध्याकाळी लोकांची दर्शन होईपर्यंत ते 7 वाजो 8 वाजो तोपर्यंत सगळं ते चालू असते. आणि अन्नदान म्हणजे एकच गोष्ट नसते. तुम्ही बघत असाल 100 ठिकाणी 100 प्रकारचे वेगळे वेगळे, तिथं फ्रूट चाटही भेटल, हलवाही भेटल, ज्यूसही भेटल, उपमाही भेटल, इडली भेटल, पोहे भेटतील, वडापाव भेटल, सर्व प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं सर्व लोक इथं भाविकांसाठी सेवा करत असतात. त्याचाच मला गर्व वाटते हिंगोलीकरांचा. परत हे चिंतामणी गणपतीनं सर्व स्मरण करावे व सर्वांना सद्बुद्धी द्यावी, असेच आम्हाला या भाविकांचे दर्शन होत राहावेत आणि बाप्पानं आमच्यावर प्रतिष्ठा ठेवावी इतकीच विनंती. बोला गणपती बाप्पा.
तुमच्या काय भावना आहेत? तुम्ही मोठा पुढाकार
हे आमच्या नशीब आहे. हे चिंतामणी गणपती इथं विराजमान आहेत. नवसाला पावणारा गणपती आहे. सर्व भक्तांची मनोकामना पूर्ण करणारे, नवस पूर्ण करणारे गणपती बाप्पा आहेत आणि ते आमच्या हातातून हे अन्नदान घडवून देत आहेत आणि लोकांचं दर्शन आम्हाला घडत आहे. आम्ही खूप खूप नशीबवान समजतो आम्हाला. दरवर्षी दरवर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी लाखो भाविक येतात. आता हे गणपती, चिंतामणी गणपतीचं जे महत्त्व आहे, भारतच्या कानाकोपऱ्यात पसरलेली आहे. लोक खूप दूरदूरून येतात, इंदोरहून आणि कर्नाटक, गुजरातहून दूरदूरून लोक येतात तिथं दर्शनासाठी. त्यांची गैरसोय होऊ नये, उपासमारीची किंवा आणखी कुठलीही अडचण येऊ नये, हिंगोली सगळे पूर्ण हिंगोलीचे लोक अन्नदान किंवा जे काही सहकार्य त्यांच्या हाताने होत जमेल ते करतात. आणि आम्हाला बी एक हा करतो की आम्ही छोटासा हातभार लावतो. मागील 6 वर्षापासून आम्ही अन्नदानाचं उपक्रम राबवतो आहे आणि देवदयानं पुरेपूर म्हणजे खूप जास्त आनंद आम्हाला वाटतो.